नमस्कार मित्रांनो, Vaishali's class चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण हत्ती या प्राण्याविषयी 10 ओळींचा निबंध पाहणार आहोत. हत्ती हा आकाराने मोठा प्राणी आहे. हत्तीचा रंग काळा असतो. हत्तीला जाडजूड असे 4 पाय असतात. त्याला 2 मोठे कान असतात. विद्यार्थी मित्रांनो, हा निबंध लिहून घेण्यासाठी या ठिकाणी जास्त वेळ ठेवण्यात आलेला आहे. त्याला एक लांब सोंड असते. हत्तीला 2 सुळे असतात. त्याचे डोळे खूप छोटे असतात. हत्तीला समूहाने राहायला खूप आवडते. हत्तीच्या आवाजाला चित्कार असे म्हणतात. आपल्या निबंधाची शेवटची म्हणजे 10वी ओळ आहे, हत्ती सोंडेच्या मदतीने जड वस्तू सहज उचलतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणता प्राणी सर्वात जास्त आवडतो ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.